लोणार सरोवर व मंदिर परिसरातील असंख्य भुयारी मार्गांचा शोध पुरातत्व विभागाने लावावा, लोणारकर टीमची पुरातत्व विभागाकडे मागणी. लोणार सरोवर परिसरातील असंख्य हेमाडपंथी मंदिरे, बारव व पुरातन वास्तू आहेत. या सर्व ठिकाणावरून लोणार सरोवरात जाण्यासाठी किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी असंख्य भुयारी मार्ग असल्याचे दिसून आले आहे. लोणारकर टीमचे सचिन कापुरे यांनी एक भुयारी मार्ग शोधून काढला आहे. तो भुयारी मार्ग पापेश्वर मंदिरातून जातो. त्या भुयारी मार्गात कापुरे हे यांनी आत खोलपर्यंत जाण्याचा प्रयत्न केलाय, मात्र पुढे जाण्याचा साठा दिसल्याने ते परत बाहेर आले आहेत. लोणार परिसरातील सर्व भुयारी मार्ग शोधून ते कुठे जातात याचे संशोधन करून त्या मार्गाची माहिती जनतेसमोर आणण्याची मागणी पुरातत्व विभागाकडे सचिन कापुरे यांनी केली आहे.
सध्या आपण लोणार सरोवराजवळील पापारेश्वर या मंदिरामधून आत गेल्यानंतर एक भुयारी मार्ग आहे. तो भुयारी मार्गामध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या समोर आणखी आम्हाला पाणी असल्यामुळे जाता आलं नाही. परंतु लोणारमध्ये असे अनेक भुयार आहे असे याचे संदर्भ वेळोवेळी येतात. दैत्यसुदन मंदिरपासून सरोवरापर्यंत जाण्याचा एक मार्ग होता असे बरेच लोक म्हणतात आणि काही विहिरीमधूनही मार्ग सरोवराकडे जातात असंही काही लिखाणामध्ये दिसत आहे. तर पुरातत्व विभागाने या जर हे भुयारी मार्ग असतील तर याचा अभ्यास आणखी करावा, याचा आणखी शोध लावावा अशी आमची सर्वांची लोणारवासियांची एक त्यांच्याकडे एक मागणी आहे. धन्यवाद.